जिले विचारे ना कुणी तिचे पायही धरते. जिले विचारे ना कुणी तिचे पायही धरते. आता लाडकी बहीण राजकारण करते. आता लाडकी बहीण राजकारण करते. तू याले मत देजो, तू त्याले मत देजो, तुले समजते काय मी म्हणल त्याले मारजो. तू याले मत देजो, तू त्याले मत देजो, तुले समजते काय मी म्हणल त्याले मारजो. झाली शहाणी ती आता, झाली शहाणी ती बटन आपल्या मतान मारते. आता लाडकी बहीण राजकारण करते. आता लाडकी बहीण राजकारण करते. राजकारणात सदा तिला डावललं होतं. राजकारणात सदा तिला डावललं होतं. कधी मिळालीच नाही तिच्या मताले किंमत. कधी मिळालीच नाही तिच्या मताले किंमत. भल्या भल्या लोकांनाही, भल्या भल्या लोकांनाही आपला अंगठा दावते. आता लाडकी बहीण राजकारण करते. आता लाडकी बहीण राजकारण करते. महागाई वाढल्याने तिची तारांबळ झाली. महागाई वाढल्याने तिची तारांबळ झाली. गाडा कुटुंबाचा पुढं नेता नेता ती थकली. गाडा कुटुंबाचा पुढं नेता नेता ती थकली. अर्धी तिकीट मिळाली, अर्धी तिकीट मिळाली, मस्त एसटीनं फिरते. आता लाडकी बहीण राजकारण करते. आता लाडकी बहीण राजकारण करते.
चूलमूल सांभाळून थोडी बाहेर पडली. चूलमूल सांभाळून थोडी बाहेर पडली. जिथे नव्हती पोहोच आता तिथेही चढली. जिथे नव्हती पोहोच आता तिथेही चढली. चाबी सत्तेची ती आता, चाबी सत्तेची ती आता आपल्या खिशात ठेवते. आता लाडकी बहीण राजकारण करते. आता लाडकी बहीण राजकारण करते. जिले विचारे ना कुणी तिचे पायही धरते. जिले विचारे ना कुणी तिचे पायही धरते. आता लाडकी बहीण राजकारण करते. आता लाडकी बहीण राजकारण करते. धन्यवाद.